अकोला शहरात आज पावसाने अक्षरशः जोरदार हजेरी लावली. दिवाळीच्या उंबरठ्यावर उत्साहाने बाजारात उतरलेल्या नागरिकांना या पावसाने अक्षरशः भिजून टाकले. फटाके, सजावट, दिवे, फूल, मिठाई आणि रंगोळीच्या साहित्याची खरेदी करताना अनेकांचे हात ओले झाले. दिवाळीच्या खरेदीसाठी सजलेल्या बाजारपेठा काही तासातच सुनसान झाल्या. विक्रेत्यांनी साहित्य झाकण्यासाठी धावपळ केली तर ग्राहकांनी आसरा शोधला. नागरिकांना चिखलमय पाण्यातून मार्ग काढून खरेदी करावी लागली, तर झेंडूच्या फुलाचा सळा रस्त्यावर सांडलेला दिसल्यामुळे छोट्या व्यावसायिकांचे मोठे नुकसान झाल्याचे दिसून आले. या पावसामुळे व्यापाऱ्यांचे नुकसान तर झालेच आणि ग्राहकांचा उत्साहही मंदावला. निसर्गाने आनंदाच्या या क्षणात अचानक घेतलेली ही ओलसर एन्ट्री अनेकांना उदास करून गेली. मात्र काहींनी आशेचा किरण शोधत म्हटलं, पाऊस आला तरी आपली दिवाळी उजळणारच, कारण आनंद मनातला असतो, हवामानात नाही.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.